आरोटे सर बोल. हॅलो. या मनोजदादा जरांगे यांनी मराठा समाजाच्या हितासाठी आणि आपल्या सर्वांच्याच हिताकरता जो आंदोलनाचा मार्ग पत्करलाय आणि मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आणि सगळे मराठा संघटित होण्याकरता आपल्या अकोले तालुक्याचे समन्वयक या ठिकाणी आपल्या गावात आले. खऱ्या अर्थानं मराठा आरक्षण ही का गरजेचं आहे हे जास्त भाषण सांगून मजा नाही, पण ज्याचे मुलं आता डिग्रीला, इंजिनिअरिंगला, पॉलिटेक्निकला, फार्मसीला ऍडमिशन घेण्याचे प्रयत्न करत होते त्या पालकांना लक्षात येईल आरक्षण म्हणजे नेमकं काय आहे. ज्याचे मुलं लहान आहे त्यांना अजून समजणार नाही, पण ज्यांच्या मुलांना उच्च शिक्षण द्यायचंय त्या मराठा माणसाला नक्कीच कळेल का काय नेमके आरक्षण काय आहे, कशासाठी आहे. मनोज दादा जरांगे कशासाठी का जीव तड आपला जीव देण्यासाठी तयार झाले. खऱ्या अर्थानं ज्या कुटुंबातून ज्या मुलाला उच्च शिक्षणाची संधी एका मार्कावरून उकली, ज्या मराठ्याच्या मुलाचा संधी एका मार्कावरून परदेशात शिक्षणाची उकली, त्याच मराठ्याला कळेल का आरक्षण काय असतंय. ज्याच्यापर्यंत झळ येते तोच खऱ्या अर्थानं या आरक्षणाच्या पाठीशी उभं राहतो. पण तुम्हा सर्वांना सांगतो, ज्यावेळेस या गणोरे गावामध्ये साखळी उपोषण होतं त्यावेळेस या गावातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक तरुण मोठ्या संख्येनं या साखळी उपोषणामध्ये सहभागी झाला होता. आणि त्यावेळेस जितक्या ताकदीनं सगळे मराठा या गावातले आणि मराठा तर समाजाचे इतर लोक सुद्धा मुलं आमच्या सोबत होते, या आनंदाची गोष्ट आहे. ज्यावेळेस साखळी उपोषणाला आम्हाला रात्रीचं या ठिकाणी मुक्काम राहण्याची वेळ यायची त्यावेळेस या ठिकाणी काही ओबीसी समाजातले मुलं आमच्यासोबत रात्रीचे आमच्या बरोबर राहिले. हा वाद ओबीसी वर्सेस मराठा नाही, तुमच्या हक्काचं तुम्हाला राहू द्या, आमच्या हक्काचं देखील आम्हाला पाहिजे. तुमचं आम्ही मागत नाही, आमचा जो हक्क आहे तोच आम्हाला पाहिजे. तुम्ही आमचे भाऊकी आहे, आम्ही तुमची भाऊकी आहोत. परंतु ही व्यवस्था चालत असताना सर्वांना समसमान न्याय मिळावा आणि सर्वांना सारखं शिक्षण, आरोग्य, सगळ्या गोष्टी प्रत्येकाला जगण्याचा हक्क आहे, तोच हक्क इतर समाजाला आहे, तसाच हक्क आम्हाला हवा. वर्षानुवर्ष अनेकांना बांधवांना आपण दिलंय, परंतु आज आमच्यापर्यंत येऊन ठेपलंय. आमची पाटीलकी होती, ती आहे, ती राहील, परंतु त्याबरोबर आमच्या मुलांना समाज व्यवस्थेने निर्माण केलेल्या आरक्षणाच्या हेतूवर सुद्धा आमच्या मुलांना शिक्षणासाठी, राजकारणासाठी, सगळ्या गोष्टींसाठी आम्हालाही आरक्षण अत्यंत गरजेचं आहे. ते आमच्या हक्काचं आहे, संविधानिक आहे, ते आम्हाला पाहिजे. आमची मागणी रास्त आहे. शांततेच्या मार्गाने आम्ही चाललो आहोत आणि शांततेच्या मार्गानेच आम्हाला आरक्षण पाहिजे आणि ते आम्ही घेणार. एक मराठा हा लाख मराठ्यांसारखा आहे. आम्ही लढून जिंकणार, आम्ही कोणाकडे गुडघे टेकवणार नाही, पण या शासनाला नक्कीच आम्ही गुडघे टेकायला लावू. ज्या आपल्या सगळ्या मराठा बांधवांना सांगतो, जर आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल, हे स्पर्धेच्या जगामध्ये आपले मुलं उतरवायचे असेल, स्पर्धा शासनाच्या स्पर्धा परीक्षांना जर तुमच्या मुलांना निवडायचं असेल तर एक चांगला अभ्यास करा. वेगवेगळ्या समाजाला वेगवेगळं आरक्षण आहे. मराठा हा खुल्या प्रवर्गात आहे, परंतु आपण म्हणतो खुल्यांना आरक्षण आहे, पण खुल्यांना आरक्षण असता असता इतर समाजाचे लोक त्यांचा आरक्षणाचा फायदा घेऊन ते खुल्या वर्गामध्ये येतात आणि आपल्यामध्ये अनेक स्पर्धा तयार होते. परंतु आम्हालाही आमचं एसईबीसी सारखं किंवा मराठा स्वतंत्र आरक्षण आम्हाला देऊन आम्हालाही खुल्यामध्ये संधी मिळावी, आम्हालाही दोन ठिकाणी संधी मिळाली पाहिजे, आरक्षणात आणि खुल्यात. म्हणून आम्हालाही आम्हालाही आमच्याकडे गुणवत्ता आहे, आम्हाला गुणवत्तेवरच पाहिजे. आम्ही म्हणत नाही आम्हाला नसताना द्या, आम्ही सुद्धा गुणवत्तेवर उतरायला तयार आहोत, किंबहुना इथून मागे गुणवत्तेवरच आलो आहोत. परंतु आरक्षण ही काळाची गरज झाली आहे. उच्च शिक्षण घेताना आणि कोणत्याही शासनाच्या योजना घेताना इतर समाजासोबत आम्हालाही सामावून घ्या ही रास्त मागणी आहे. आणि आम्हाला आरक्षण हे लागतंय, कारण आमच्या भविष्यासाठी, आमच्या मुलांच्या भवितव्यासाठी आम्हालाही वाटतं आमचा मुलगा उच्च शिक्षित असावा. त्यालाही तुम्ही विचार करा, इतर समाजाला किंवा आरक्षण आपल्या बांधवांना प्रचंड स्कॉलरशिप आहे, आपल्या मुलांना लाख लाख रुपये, दीड दीड लाख रुपये भरावे लागतात आणि शासन काय देतंय, आरक्षणही मिळत नाही आणि शिष्यवृत्तीचे लाभही आपल्या मुलांना मिळत नाही. म्हणून आमच्याही मुलांना उच्च शिक्षण करण्याची आमची इच्छा आहे. आमचीही मुलं उच्च अधिकारी झाले पाहिजे, आमचीही मुलं I A S झाले पाहिजे, आमचीही मुलं I P S झाले पाहिजे, आमचीही मुलं तुमच्या सर्वांच्या बरोबर आले पाहिजे. म्हणून आम्हाला हा हक्क आहे आमचा, आम्हाला हे आरक्षण लागतंय, आम्हाला ते शासनाला द्यावाच लागेल, यात कोणतीही तडजोड आता इथून पुढे सहन केली जाणार नाही. म्हणून आम्ही सर्व मनोज दादा जरांगेंनी जे काही आरक्षणासाठी लढा उभारला आहे त्या आरक्षणासाठी प्रत्येक जातीवंत मराठा यामध्ये सहभागी आहे आणि आम्ही शांततेच्या मार्गाने हे आरक्षण मिळवणार.